मी काही त्याच्यावर बोलला नव्हतो पण विचारले तर उत्तर दिलं पाहिजे ही सह्याद्री साखर कारखान्याची की सहकार्याची त्याचे सभासद आहेत ते सभासद दर पाच वर्षांनी आपलं नेतृत्व निवडतात संचालक मंडळ निवडतात त्यातला मग चेअरमन होतो आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवायचा प्रयत्न करतो राजकीय प्रक्रिया नाही ही निवडणूक राजकीय पक्ष लढवत नाहीये तुम्ही विचारलं की माझ्या काही सहकाऱ्यांनी काही वक्तव्य केलेलं आहे की आम्ही काँग्रेस पक्षानं माझ्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन आम्ही एका विशिष्ट पॅनलला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतल्याचं वक्तव्य केलं ते अगदी टोटली दिशाभूल करणारे खोटार्द वक्तव्य आहे मी कुठल्या या बाबतीत कुठली भूमिका घेतलेली आहे मी कुणालाही माझं वकीलपत्र दिलं जाईल की तुम्ही माझी बाजू लोकांच्या समोर जाऊन मांडा तुम्ही करा मी माझी बाजू मांडायला समर्थ आहे तर जे कोणी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते माझ्या नावाचाच खोटा आणि चुकीचा वापर करत असतील किंवा अ पॅनलला गटत इथे ती वक्तव्य करण्यामध्ये काही झालेली ऐकली मी हे अगदी चुकीची वक्तव्य आहेत पक्षाच्यामध्ये काही संबंध नाही आहेत प्रत्येक भागधारकानं प्रत्येक शेअर होल्डरनी कारखाना कसा चालत कारखान्याची आजची परिस्थिती काही चिंताजनक आहे ती सुधारण्याकरता कोण त्या म्हणजे योग्य भूमिका निभवू शकेल हा निर्णय घ्यायला कारखान्याच्या माझ्या वतीनं सांगायचं की बी असं सांगितलं वगैरे हे चुकीचं आहे असं कोणी दिशाभूल करायचा संभ्रम पसरवायचा प्रयत्न कृपा करून करू मला जे काही सांगायचं असेल ते मी सांगेन लोकांना मी सांगतो की मी काय कुठं तेरा मी सभासद आहे का मी ना? सभासद ते नाही आहे फक्त एवढंच आहे की आपले सगळे त्या प्रक्रियेमध्ये आहेत त्यांच्या घरातलं कारखाना चांगला चालला नाही तर लोकांचं नुकसान तो ऊस जात नाही या सगळ्या प्रक्रिया आहेत त्यामुळे लोक येऊन स्वाभाविकपणे तक्रार करतात काहीतरी बद काही करा म्हणून सांगतात मला आता ते त्यांनी निर्णय घ्यायचा आहे तर मी त्या ठिकाणी थोडश्या प्रक्रियेमध्ये मला येऊन लोकांनी सांगितलं तर मी त्या ठिकाणी भूमिका अशी आहे मला जो कोणी भेटायला येईल त्याला मी भेटलेलो आहे कुठल्या गटाचा असेल एकदा आला दोनदा आला प्रत्येकाला भेटलो कुणाला मी तुम्हाला भेटणार नाही सांगितलेलं था नाही कारण मी छोटी लोकप्रतिनिधी होतो आणि लोकांची भण्णी गारणी ऐकून घेतली पाहिजे प्रत्येकानं आपापलं आप मत मांडलं की आम्हाला समर्थन द्या तुम्हाला समर्थन द्या त्यामुळे मला माझी एवढीच विनंती आहे की माझ्या नावाचा गैरप्रचार खोटा प्रचार कोणी करू नये मला कुठे जर विचारलं काय सांगायचं ते मी सांगा मी जर सभासद असतो तर नक्कीच भूमिका घेतली एकदा सह्याद्री सहकारी कारखान्याची निवडणूक दू लढवलेली आहे तुम्हाला बऱ्याच जणांना माहित नसेल सत्त्याण्णव साली मी नेतृत्व करून ती लढवलेली आहे शेवटी काय आपण तिथे सभासद नसलो आपण संचालक मंडळाला बसणार नसलो आपण सगळ्या संचालकडे जाणार नसलो आपण मंत्रालयात भेटणार नसलो तर मग जबाबदारी किती घ्यायची सल्ला विचारला तर देत ते परंतु त्यामुळे माझी अगदी भूमिका अशी आहे की सभासदांनी न्याय दिला पाहिजे हा कारखाना स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या प्रयत्नातून उभा राहिला कराड तालुक्याची अस्मिता आहे त्यामध्ये सभासद योग्य तो घेतील